शरणागतीचे दोन प्रकार आहेत हे मी तुम्हाला सांगत होतो. शरणागतीचे दोन प्रकार कोणते? पहिला प्रकार आहे प्रापंचिक किंवा सांसारिक स्वरूपाची शरणागती, व्यावहारिक स्वरूपाची शरणागती, हा पहिला प्रकार आहे. आणि ती शरणागती कशी असते मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं. गयावया करणं किंवा काकुळतीला हे शरणागती आहे. नाक रगडणं झालं, आता पुढच्या महिन्यापासून सुरुवातच होईल त्याला नाक रगडायला, म्हणजे याच महिन्यात नाही का, 12वीच्या 10वीच्या परीक्षा सुरू झाल्या की मारुतीच्या मंदिराच्या उंबऱ्याला साल राहायचं नाही. तेव्हा मारुतीराया काही अभ्यास नाही केला रे बाबा, सांभाळलेले रे भाऊ. <laughs> काय तुमची भाषा मला तेवढी येत नाही, लक्षात इकडं लक्ष द्या. महत्वाचा भाग असा आहे, आम्ही शरणागती करतो, संतही शरणागती करतात, पण आमची शरणागती प्रापंचिक स्वरूपाची आहे, स्वार्थातून निर्माण झालेली शरणागती आहे, स्वार्थमूलक शरणागती. तर संतांची शरणागती ही शुद्ध पारमार्थिक किंवा आध्यात्मिक स्वरूपाची शरणागती. किती प्रकार सांगितले शरणागतीचे? दोन. एक प्रापंचिक व्यावहारिक सांसारिक शरणागती आणि दुसरी आध्यात्मिक किंवा पारमार्थिक स्वरूपाची शरणागती. तुकोबारायांची भाषा जी आहे शरणागतीची ती आध्यात्मिक किंवा पारमार्थिक स्वरूपाच्या शरणागतीतून आलेली आहे. विठ्ठल विठ्ठल. या शरणागतीचे अध्यात्मशास्त्रानुसार 6 प्रकार आहेत. किती प्रकार आहेत? नीट लक्ष देऊन ऐका. 6 प्रकार आहेत आध्यात्मिक शरणागतीचे. आमचे सद्गुरू वैकुंठवासी हरिभक्तपरायण प्रातस्मरणीय धोंडा महाराज देगलूरकर यांनी नारद भक्तिसूत्र नावाच्या ग्रंथावरती सुंदर विवरण केलेले, विवेचन केलेले. त्या ग्रंथामध्ये त्यांनी भक्तिशास्त्र ग्रंथातलं एक उदाहरण दिलेलं आहे. भक्त जी शरणागती करतो ना तिचे 6 प्रकार आहेत. कोणते 6 प्रकार? नीट लक्ष देऊन ऐका. अनुकूलस्य संकल्प, प्रतिकूलस्य वर्जनम, रक्षिष्यतीति विश्वास, गोप्तृत्वे वर्णं तथा आत्मनिक्षेप कार्पण्ये षड्विधा शरणागती. 6 प्रकारचे अंग आहेत शरणागतीचे, लक्षात घ्या. भक्तिशास्त्रकार सांगतात. पहिलं शरणागतीचं अंग, पहिली शरणागती कोणती? म्हणजे अनुकूलस्य संकल्प, मला देव प्राप्त व्हावा, मला देवाचा साक्षात्कार व्हावा, मी देवस्वरूप व्हावं, माझ्या जीवाचा उद्धार व्हावा, म्हणून भक्ताने केलेले अनुकूल संकल्प याला म्हणायचं अनुकूलस्य संकल्प. आणि अशा प्रकारचे अनुकूल संकल्प करणं म्हणजे भक्ताने परमात्म्याची केलेली शरणागती क्रमांक 1. याला काय म्हणायचं? शरणागती क्रमांक. तुकोबारायांनी अशी शरणागती केली, माऊलींनी शरणागती केली. जगद्गुरु तुकोबाराय संकल्प करतात, अनुकूलस्य संकल्प.
काय संकल्प आहे? घेईन मी जन्म याजसाठी देवा. लक्षात घ्या, माऊली संकल्प करतात, माझ्या जीवीची आवडी पंढरपुरा नेईन गुढी.
येईन गुढी.
मराठीतली जेवढी क्रियापद आहेत ना, बघा तुम्ही, बरीचशी क्रियापद संकल्पवाचक आहेत. माझ्याकडे लक्ष देऊन ऐका, मराठीतले बहुतेक क्रियापद संकल्पवाचक आहेत. आपण संकल्प करतो, पुढच्या वर्षी मी बंगला बांधीन, आहे ना संकल्प? पुढच्या वर्षी मी भाऊबंदाचा नम्राचा दगड तिकडे सरकवीन, त्याचा थोडासा बाण कोरीन, त्याच्यावरती बळच कोर्टामध्ये खटला नेईन. संकल्प आहे. आपले व्यावहारिक संकल्प, सांसारिक संकल्प, त्यांचे पारमार्थिक संकल्प. करीन, पाहीन, जाईन, ऐकीन, म्हणीन, गुण गाईन वगैरे वगैरे. घेईन मी जन्म याजसाठी, घेईन, करीन, पंढरी डोळा पाहीन, तुझं गुणगान गाईन. लक्षात, सगळी संकल्पवाचक क्रियापद आहे. अशा प्रकारे परमात्म्याच्या प्राप्तीसाठी भक्तांनी केलेले संकल्प जे अनुकूल असतात त्याला अनुकूलस्य संकल्प म्हणतात. आणि ती भगवंताची शरणागती क्रमांक 1, अनुकूलस्य संकल्प. आता शरणागती क्रमांक 2, माझ्याकडे लक्ष देऊन ऐका. प्रतिकूलस्य वर्जनम. देवाच्या आणि माझ्या आड जे जे येईल ना, हो, त्याचा मी काय करणार? त्याग करणार. हा सुद्धा भक्ताने केलेला संकल्प आहे, लक्षात घ्या. सगळ्या भक्तांनी असे संकल्प केलेले. याच्याकरता बघा उदाहरण पण आहे आपल्याकडे की कैकई मातेच्या आग्रहाखातर 2 वरांच्या मुळे दशरथ राजाने काय केलं, 14 वर्ष रामाला वनवास दिला ना. कोणत्या कैकईला असं वाटत नाही आपला मुलगा पंतप्रधान, आपला राजा व्हावं? ते पंतप्रधान लवकर पटकन शब्दात. कोणत्या कैकईला वाटत नाही आपला मुलगा राजा व्हावा? सगळ्यांना वाटतं राजा व्हावा, आहे की नाही? तसं या ठिकाणी त्या कैकईला वाटलं माझा पुत्र भरत हा राजा झाला, तेवढ्याकरता रामाला वनवासाला पाठवलं. किती वर्ष? 14 वर्ष. राम भैया, लक्ष्मण आणि सीतामय्या तिघजण वनवासात गेल्यानंतर पुत्र वियोगाने दशरथ राजांचा मृत्यू झाला, लक्षात, स्वर्गवास झाला. मग आजोळाहून भरत शत्रुघ्न आले आणि कैकेयीने सांगितलं, बघ भरता, अयोध्येचं सिंहासन खाली आहे, हो, आता अजिबात कोणाचा अडथळा राहिलेला नाही. आता तू या सिंहासनावरती बैस आणि अयोध्येचा राजा हो. आजचा भरत काय म्हटला असता? कल्पना करा तुम्ही. आजचा भरत म्हटला असता तुझ्यासारखी आई शोधून सापडणार. पण तो त्या सत्ययुगातला भरत होता, लक्षात घ्या. तो म्हटला माता न तू वैरिणी, तू माझी आई नाही आहेस, साता जन्माची वैरीण आहेस. अगं देवतुल्य माझा भाऊ, देवतुल्य माझा पिता, या सगळ्यांचा वियोग तू मला घडवलास. भाऊ वनवासात भटकतोय रानोमाळ, पित्याचा स्वर्गवास झाला आणि मी राज्यावर बसू. कैकई तो आई नाही म्हणत, काय म्हणतो? तो म्हणतो लक्षात घे, माझा राम तुला आई म्हणतो म्हणून मी तुला जिवंत तरी ठेवतो. लक्षात घे, इतका संतापला भरत. लक्षात घ्या. अरे राज्यावर बसणं तर दूरच, भरताने राज्याचाही त्याग केला आणि आईचाही काय केला? त्याग केला. राज्यमाता निंदू भरते केली.
भरते केली.
कारण का, इथे जर मी राहिलो, राज्य जर केलं तर माझा देवतुल्य राम मला परत मिळणार नाही. हो, त्या काळामध्ये रामाला वनवास आणि आताच्या काळामध्ये बराच काळ वनवास. त्यावेळेला तरी थोडा होता, 14 वर्ष, आता 550 वर्ष होता. लक्षात घ्या. आपण मोठे भाग्यवान आहे, आपल्या पिढीमध्ये याची देही याची डोळा आपल्याला ते पाहायला मिळालं. लक्षात घ्या. भरत म्हणतोय, नसे राम ते धाम सोडून द्यावे, सुखा लागी अरण्य सेवित जावे, जय जय रघुवीर
रघुवीर समर्थ.
जिथे राम नाही तिथे आमचं काम नाही. हो, भरताने अयोध्येचा त्याग केला, आईचा त्याग केला, प्रल्हादाने पित्याचा त्याग केला देवासाठी, बिभीषणाने बंधूचा त्याग केला, वैभव संपन्न लंकेचं राज्य किती नाही म्हटलं तरी 1/4 वाट्याला आलं असतं, वाटणी केली असती तर सोन्याची लंका, बलशाली बंधू. पण बिभीषणाने काय केला? त्याग केला. कशा करता? मी जर रावणाच्या नादी लागलो तर राम मला मिळणार नाही. प्रल्हादे जनक, बिभीषणे बंधू आणि राज्यमाता निंदू भरते प्रतिकूलस्य वर्जनम, देवाच्या आणि माझ्या आड येणाऱ्यांचं हो मी त्याग करतो असं भक्त समजतो.
भरते की
ती त्याची परमात्म्याची असलेली शरणागती क्रमांक 2. मग तुम्ही म्हणाल का हो, सत्ता संपत्तीचा त्याग, भाऊबंधांचा त्याग, सगळ्याचा त्याग करायचा, आईबापाचा त्याग, मग संकट काळामध्ये आम्हाला कोण राखील, कोण आमचा सांभाळ करील? तर भक्ताला दृढ विश्वास असतो, रक्षिष्यती इति विश्वास, देव माझं रक्षण करील, हा भक्ताला काय असतो? दृढ विश्वास असतो. हो, भक्ताच्या मनात देवाविषयी हा सांभाळील असा दृढ विश्वास असणं म्हणजे भक्ताने परमात्म्याची केलेली शरणागती क्रमांक 3. मागे पुढे उभा.
रहे सांभाळीत.
भरपूर प्रमाण देत आहेत, प्रमाणातून पाठांतर कळेल आपल्याला पुढे जायचंय, लक्षात. तुका म्हणे भार घातली यावरी होईल कैवारी नारायण. तो संकटात आमच्या मागे उभा राहणार निश्चितच. हो,
विठाला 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 विठाला.
रक्षिष्यती इति विश्वास, परमात्मा रक्षण करतो ही दृढ बुद्धी असणं भक्ताच्या ठिकाणी. शरणागती क्रमांक 3. आता शरणागती क्रमांक 4, गोप्तृत्वे वर्णम तथा. क्या बात आहे. ज्या ज्या वेळेला भक्तावरती संकट येतो ना, भक्त आर्त भावनेने देवाचा धावा करतो आणि क्षणाचाही विलंब न लावता परमात्मा त्याच्यासाठी धावून येतो. असा देव भक्ताचा व्यवहार आहे. समजा शरणागती क्रमांक 4, गजेंद्रासाठी आला ना क्षणात, द्रौपदीसाठी आला, लक्षात. कोठे न दिसे पाहता उडी घाली अवचिता.
अवचिता
गोप्तृत्वे वर्णम तथा. हो, पाचवी शरणागती आत्मनिक्षेप. आत्मनिक्षेप या शब्दाचा अर्थ माझा अहंकार मी परमात्म्याला वाहून दिला पाहिजे असं भक्ताला सतत वाटतं. हो, अशा प्रकारे स्वतःचा अहंकार परमात्म्याला वाहून देणं, ज्याला इंग्लिशमध्ये म्हणतात टोटल सरेंडर. थोडेसे इंग्लिश शब्द वापरावे कीर्तनकारांनी, म्हणजे बॅकवर्ड वाटत नाही. टोटल सरेंडर, संपूर्ण शरणागती. हो, मी तुझा आहे देवा, सांभाळ मला. हो, तुका म्हणे घालू तयावरी भार, वाहू हा संसार देवा पायी. हो, तुम्हाला थोडं मध्यम मध्ये सांगतो. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव,
त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव,
त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव,
त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव,
त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव,
त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव,
त्वमेव सर्वं मम देव देव, त्वमेव सर्वं मम देव देव.
त्वमेव सर्वं मम देव देव, त्वमेव सर्वं मम देव देव.
देवा तूच माझी आई, त्वमेव माता पिता त्वमेव बंधुश्च सखा त्वमेव. तूच माझा सखा, इष्टमित्र, सगळे सोयरे जे काय असेल ते तूच आहेस. हो, तूच मला मिळणारी विद्या, तूच मला मिळणारं द्रव्य, हे सगळं तूच आहेस, मी काही नाही. याला टोटल सरेंडर म्हणतात. ही संपूर्ण शरणागती. हो, आत्मनिक्षेप. आपण देवाला सर्व देतो पण देवाला स्व देत नाही. परमात्मा सांगतात सगळं देशील काही उपयोग नाही होणार, स्व दे. कळलं की नाही? परमात्मा काय मागतात? स्व मागतात. मी नाही सांगत माझ्या पदरचं. हो, परमात्मा ज्ञानेश्वरीमध्ये सांगतात, तया अहम वाचा चित्त अंग देवोनिया शरणरीघ महोदधिका गांग मिनले जैसे. ज्याप्रमाणे गंगा सर्वांगाने समुद्राशी एकरूप होते, समुद्राशी एकरूप झाल्यानंतर त्या समुद्रात गेलेली गंगा वेगळी काढून दाखवा, दाखवता येईल का? नाही. तसं परमात्म्याशी एकरूप होतो भक्त, टोटल सरेंडर, आत्मनिक्षेप. आणि शेवटचा भाग आहे शरणागतीचा सहावा, कार्पण्य. कार्पण्य भाव याचा अर्थ उदासीन वृत्ती. उदासीन वृत्ती. संत संसारात असतात तुमच्या आमच्यासारखे. हो, संत संसारामध्ये असतात पण संसार त्यांच्यात नसतो. लक्षात, उदासीन असतात. भक्त ऐसे जाणा, भक्त ऐसे जाणा,
जाना जे देई उदास भक्ताचे जाना,
भक्ताचे जाना, भक्ताचे दान जे देई उदास, भक्ताचे दाना.
गेल्याच्या पाशने वारोने,
गेल्याच्या पाश लेवारोने,
हो गेल्याच्या पाशने वारोने,
गेल्याच्या पाश लेवारोने,
हो विषय तो त्यांचा, विषय तो त्यांच्या झाला नारायण, विषय तो त्यांचा.
विषय तो त्या
काय म्हटलंय? भक्त ऐसे जाणा जे देही उदास, कार्पण्य भाव. अच्छा, अनपेक्ष शुचिर दक्ष उदासीनो गतव्यथा.
हो, उदासीन वृत्तीवरती असतात. लक्षात. अशी उदासीनता संतांच्या भक्तांच्या मनात असणं म्हणजे त्यांनी परमात्म्याची केलेली शरणागती क्रमांक 6. म्हणजे आपण आतापर्यंत किती प्रकारच्या शरणागती पाहिल्या? 6 प्रकार नाही, 6 2 प्रकारच्या पाहिल्या. किती प्रकारच्या पाहिल्या? एक पारमार्थिक प्रापंचिक स्वरूपाची, प्रापंचिक सांसारिक स्वरूपाची शरणागती, दुसरी पारमार्थिक किंवा आध्यात्मिक स्वरूपाची शरणागती. आणि हे जे 6 पाहिले प्रकार, हे त्या आध्यात्मिक शरणागतीचे 6 उपप्रकार आहेत. मास्तरने मुद्दे सुद्धा सांगितलं पाहिजे, वाऱ्यावर उपडण्यात काही मजा नाही. हे 6 प्रकारच्या शरणागती आहेत, लक्षात. आणि तुकोबारायांची शरणागती या 6 प्रकारांना अनुसरून आहेत. विठ्ठल विठ्ठल.
विठाला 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 विठाला
विठाला विठाला विठाला.
विठाला विठाला.